Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ महाराष्ट्र योगशिक्षक संघ यवतमाळ जिल्हातर्फे भव्य मोर्चा. महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान योजनेअंतर्गत आरोग्यवर्धिनी केंद्रावर योग शिक्षक योग सत्र 8 वर्षापासून अतिशय तुटपुंज्या मानधन तत्वावर घेत होते. परंतु दिनांक 10/4/2025 पासून शासनाने ते योग सत्र कोणतेही कारण न देता अचानकपणे बंद केले असून योग शिक्षकांचे मागील वर्षीचे 8 ते 10 महिन्याचे मानधन देखील रखडले आहे. ते त्वरित देण्यात यावे व आरोग्यवर्धिनी योग शिक्षकांना पुनर्नियुक्ती देण्यात यावी. हरियाणा व गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातही योग आयोग स्थापन करावा, योग शिक्षकांना रोजगार देण्यात यावा या प्रमुख मागण्यांच्या अनुषंगाने महाराष्ट्र योग शिक्षक संघ यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने शासनाच्या निषेधार्थ आज 8/7/2025 रोजी आझाद मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळपर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मोर्चाचे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आगमन होताच संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज निलपवार, जिल्हा अध्यक्ष शरद बजाज, राज्य उपाध्यक्ष प्रवीण मस्के, विदर्भ अध्यक्ष डॉक्टर गणेश सवालाखे, विदर्भ सचिव वसंत काळेकर, विद्या ब्राह्मणकर, प्रतिभा डबले, वर्षा पडवे, माधुरी हत्तीमारे, सुनीता गाडवे, शीतल नाईक, दीपाली किटुकले यांच्या नेतृत्वात उपजिल्हाधिकारी यांना निवेदनात देण्यात आले असून आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही मुंबई येथील मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
माझं नाव शरद बजाज, महाराष्ट्र योग शिक्षक संघ यवतमाळ जिल्हा अध्यक्ष व योग फाउंडेशन महाराष्ट्राचा सचिव. तर आमच्या पूर्ण यवतमाळ जिल्ह्यातील आरोग्यवर्धिनी योग शिक्षकांची मागणी आहे की मागील 8 वर्षापासून आरोग्यवर्धिनीचे योग शिक्षकच्या नियुक्त्या नियमित होत होत्या. मागील यावर्षी एप्रिलमध्ये त्यांनी नियुक्ती देणे गरजेचे होते, परंतु यावर्षी त्यांनी पुनर्नियुक्ती दिलीच नाही. तसेच आणि आमचे मागील वर्षीचे पूर्ण मानधन जे तुटपुंजे मानधन आहे ते सुद्धा मिळाले नाही. तर ते मागील मानधन पूर्ण आमचे रखडलेले देण्यात यावे त्वरित. आणि तिसरी मागणी महत्त्वाची की हरियाणा, गुजरात आदी 5-6 राज्यामध्ये राज्य सरकारने योग आयोग लागू केला आहे.
मागणी मान्य न झाल्यास तुम्ही काय करसाल?
ते मागणी जर मान्य नाही झाल्यास आम्ही मुंबईला पूर्ण जिल्ह्यातील लोक, योग शिक्षक एकत्र येऊन मोठे आंदोलन करू, असा आमचा निर्धार आहे. एक अजून योग आयोग.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.